प्रत्येकानेच आपल्या लहानपणी हे असे चपातीचे पौष्टिक लाडू खाल्लेच असतील, तर अशीच रेसिपी मी आज घेऊन आलेली आहे.
नमस्कार, मी सुषमा धुमाळ sataritadka या माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण मुलांच्या डब्यासाठी झटपट बनणारे चपातीपासून पौष्टिक लाडू करणार आहोत. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
मुलांसाठी पौष्टिक लाडू बनवतोय, त्यासाठी मी इथं 3 चपात्या घेतल्यात गरम गरम करून, 2 चमचे तूप, गूळ आणि वेलची पावडर. तर सगळ्यात अगोदर आपण ज्या चपात्या करून घेतल्यात ना, त्याचे असे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला टाकायचे. ह्याचे तुकडे गरम चपात्या आहेत आणि शक्यतो ह्या लाडूसाठी तुम्ही ना गरमच चपातीचा वापर करा. बघू शकता, तर ह्या गरम चपात्या मी ह्याच्यामध्ये तुकडे करून टाकते. खूप जास्त बारीक तुकडे करायची गरज नाही, कारण की मिक्सरमध्ये ऑलरेडी ते बारीक होणारच आहे. तर व्यवस्थित तुकडे करून झालेले आहे. आता त्याच्यामध्ये मी इथं 1 वाटी गूळ घेतला आहे. गूळ तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती गोड हवे. 2 चमचे तूप घेतले, ते पण ह्याच्यामध्ये ॲड करूया. आणि वेलची पावडर घेतली, तीसुद्धा वेलची पावडर याच्यामध्ये छोटा 1 चमचा. आता हे सर्व झाकण लावून आपल्याला मस्त बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक करून घेऊया. बघू शकता इथं आपलं लाडूसाठी जे मिक्स आपण बारीक केलं आहे ते झालेलं आहे. आता काढून घेऊया आणि आपल्याला छान त्याचे लाडू असे छोट्या आकाराचे तयार करून घ्यायचे. बघू शकता हे झालेलं आहे आणि हे लाडू खूप पौष्टिक आहेत. मुलांना चपाती भाजीच्या ऐवजी कधी कधी हे असे पद्धतीचे लाडूसुद्धा करून द्या. मुलांना पौष्टिक असल्यामुळं चांगलंच आहे ना, आणि मुलांना आवडीने मुलं खातील. गूळ आहे त्याच्यामध्ये, गोड असतात त्यामुळे आवडीने खातात. आता आपण छोटे छोटे आकाराचे लाडू बनवून घेऊया. इथं 3 चपात्यांचे जवळजवळ 6-7 लाडू बनतात. आता हे लाडू आपण तयार करून घेऊया. एक लाडू तर करून झाला, आता दुसरा लाडू बघा. अशा पद्धतीने आपले सर्व लाडू इथं तयार झालेले आहेत. झटपट बनतात, खूप पौष्टिक आहेत आणि मुलांना खूप आवडतात. रेसिपी आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा.
मी दाखवलेल्या पौष्टिक अशा चपातीच्या लाडूची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.